नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये. तर ही बघा, ही मनू आहे, माझी बायको, आणि आता आम्ही चाललो आहे लग्नाला माईच्या. तर जाता येताचा ब्लॉग तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. कसा आहे काय रस्ता, आजूबाजूचा निसर्ग कशा प्रकारे असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आता मी वाडीमधून निघू आणि कॅमेरामॅन माझी मनी असणार आहे. ये चल लवकर, ऊन भरपूर आहे आणि चटके बसतात. जर गावाला एवढी झाडी झुडपं असून सुद्धा कडकडीत दुपारचा 1 वाजलेला असताना ऊन लागत असेल तर शहरात काय अवस्था असेल हे तुम्हाला सांगायची वेगळी गरज भासत नाही. तर मंडळी आता आपण चाललो आहे आणि आहे मी ओळखलीच नाही रे. चल चल ना पटपट म्हणे, काय आहे, किती टाइमपास. हे आकी हो, मी ओळखली नाही तुला. नाही चल येतेच ना. हा बघा, हा आमचा फणस, हा बघा किती फणस आलेत बघा त्याच्यावर. चला चला, तर चाललोय आता आपण, बाय बाय. संपूर्ण ब्लॉग आता चालू करू आम्ही गाडीवरून.